आजच्या काळात पैशासाठी लोक कोणत्याही थराला जात आहेत. काही जण कष्ट करून प्रामाणिक मार्गाने पैसे मिळवतात, तर काही लोक लोकांची फसवणूक करून झटपट श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहतात. अशीच एक धक्कादायक घटना झारखंडच्या गाझीगंज शहरातून समोर आली आहे. या घटनेत दोन तरुणींनी लोकांना मोहजालात ओढून त्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली. वनिता वय 20 आणि निशा वय 21, दोघे नाव बदललेले, या दोन मैत्रिणींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केला. आधी त्या केवळ फॉलोअर्स वाढवण्यासाठी आकर्षक रील्स बनवायच्या. त्यांच्या व्हिडिओंवर अनेक तरुण फिदा व्हायचे. रोज शेकडो तरुण त्यांना मेसेज करायचे आणि त्यांच्याशी ओळख वाढवण्याचा प्रयत्न करायचे. हळूहळू या दोघींना कल्पना सुचली की याच तरुणांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांच्याकडून पैसे उकळता येतील. त्यांनी एक योजना आखली. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आकर्षक फोटो आणि रील्स टाकून तरुणांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवू लागल्या. जेव्हा एखादा तरुण त्यांच्यासोबत बोलण्यात रस दाखवायचा, तेव्हा त्या व्हॉट्सॲप नंबर शेअर करून त्याच्याशी आणखी जवळीक साधायच्या. व्हिडिओ कॉलवर प्रदर्शन करायच्या, त्याच्यासोबत गोड गोड बोलायच्या आणि त्याला वाटायला लावायच्या की ती फक्त त्याच्यावर प्रेम करते. नंतर त्या तरुणाला विश्वासात घेऊन हळूहळू पैशांची मागणी करायच्या. "माझ्यावर विश्वास आहे ना? माझी परिस्थिती खूप वाईट आहे, मला थोडी मदत करशील का?" असे भावनिक डायलॉग्स मारून त्या तरुणांकडून पैसे मिळवायच्या. काही तरुण त्यांच्यावर एवढे फिदा व्हायचे की हजारो लाखोंची मदत करायचे. अशा प्रकारे त्यांनी महिन्याभरात तब्बल 70 लाख रुपये कमावले. त्यांनी आपले तुटके घरे सुंदर बंगल्यांमध्ये बदलले. महागड्या कपड्यांपासून गाड्यांपर्यंत सगळ्या चैनीच्या वस्तू खरेदी केल्या. वनिताने तर थेट 15 लाखांची किया कंपनीची कार खरेदी केली आणि ती आपल्या घरासमोर उभी केली. अशा प्रकारे त्या दोघी अल्पावधीतच मोठ्या श्रीमंत बनल्या. पण एका चुकीमुळे त्यांच्या या योजनेला जबर धक्का बसला. राजस्थानच्या बिकानेर येथील करणजीत राजपूत, नाव बदललेले, वय 22, हा खानापूरमध्ये आईस्क्रीम व्यवसाय करतो. निशाने त्याच्याशी इंस्टाग्रामवर ओळख वाढवली. सुरुवातीला मैत्री आणि नंतर प्रेमाचे नाटक करत त्याला आपल्या जाळ्यात ओढले. त्यानंतर व्हॉट्सॲप नंबर दिला आणि व्हिडिओ कॉलद्वारे जवळीक वाढवली. आठवडाभर प्रेमाचे गोड बोलून तिने त्याच्याकडून दोनदा प्रत्येकी 50,000 रुपये मिळवले. एकूण 1 लाख रुपये करणने निशाला ऑनलाईन ट्रान्सफर केले. पण पैसे मिळाल्यानंतर अवघ्या 2 दिवसांतच निशाने त्याला ब्लॉक केले. करणने 2-3 दिवस प्रयत्न केला, पण कुठूनही काही उत्तर मिळाले नाही. त्याला कळाले की त्याची फसवणूक झाली आहे. त्याने वेळ न घालवता थेट पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेतली आणि निशाचा इंस्टाग्राम आयडी ट्रॅक केला. त्यानंतर तिच्या घराचा पत्ता शोधून तिच्या हालचालींवर लक्ष ठेवले. योग्य संधी साधून पोलिसांनी तिला तिच्या घरातून अटक केली. चौकशीत निशाने कबुली दिली की तिने आणि वनिताने मिळून अनेक तरुणांची फसवणूक केली आहे. त्यांच्या बँक खात्यांची चौकशी केल्यानंतर पोलिसांना कळाले की एका महिन्यातच त्यांनी 70 लाख रुपये मिळवले आहेत.
ही बाब ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. श्रीमंत होण्याच्या नादात त्या दोघींनी कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता तरुणांना फसवले. पण वाईट कर्माचे फळ हे कटूच असते, हे त्यांना लक्षात आले नाही. सध्या त्या दोघींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील चौकशी सुरू आहे. या प्रकाराबाबत तुमचे मत काय? सोशल मीडियाचा गैरवापर करून फसवणूक करणाऱ्यांविरोधात काय कारवाई व्हावी? कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा घटनांची माहिती वेळेवर मिळत राहील.